नवरात्रीमध्ये प्रत्येकजण 9 दिवसांमध्ये 9 रंगाचे वस्त्र परिधान करतात. तर जी काही मी पूजेमध्ये मांडणी केलेली आहे, देवींना मी वेगवेगळ्या प्रकारचे वस्त्र घातलेले आहेत. तर प्रत्येक दिवसाचं त्यांचा जो पोशाख आहे, जे वस्त्र आहे ते ते घालायचं आणि त्याच्यामध्ये थोडंफार डेकोरेशनमध्ये बदल करायचा आणि अंगणामध्ये जर रांगोळी काढायचं म्हटलं तर त्याच रंगाची रांगोळी काढणे, असं बरंचसं काही या नवरात्रीमध्ये मी केलेलं आहे. कारण प्रत्येक दिवसाचं एक थीम ठेवून आपण त्या थीमसारखंच करत असतो. तर बघा, माझं रुटीन असं सुरूच होतं आणि मी तुम्हाला चक्रपूजा कशा प्रकारे केलेली आहे ते सुद्धा दाखवणार आहे आणि ती पूजा कशा प्रकारे केली जाते, कुठला मंत्र म्हटला जातो आणि साहित्यांमध्ये काय काय घेतलं जातं, असं बरंचसं काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. तर बघा, दिवस जसा उगवतो ना तर आपण आपल्या कामाला लागतो, आपली नेहमीची कामं. तर बघा, चक्रपूजा जी करायची होती ना, तर अचानक घरून फोन आला की सासूबाईंचा की ह्या वर्षी चक्र तुम्हाला करायचे आहे. तर पहिलीच वेळ होती आणि खरंच खूप छान छान अनुभव आपल्याला येतात बरं का अशा गोष्टींमुळे. आणि खरंच या वर्षीची जी नवरात्र आहे ना, खूपच सुंदर गेलेली आहे. तर या नवरात्रीमध्ये मी प्रत्येक रंगानुसार तशी थीम ठेवून त्या प्रकारची रांगोळी काढलेली आहे. आणि बघा, आज सोन चाफ्यालासुद्धा खूप छान फुलं मिळाली. तर या नवरात्रीमध्ये मला 2 वेळेस सुंदर अशी फुलं मिळालेली आहेत. तर या फुलांचा सुगंध खूपच छान येतो. म्हणजे जी सुगंधित फुलं आहे ना, ती आपल्या पूजेमध्ये जर आपण ठेवली तर आपल्या घरातील वातावरणसुद्धा अगदी प्रसन्न होतं. आणि बघा, अशा प्रकारे लाल कलर, पिवळा कलर अशा कलरची फुलंसुद्धा आपल्या पूजेमध्ये ठेवले तर किती उठून दिसतात ना. तर बघा, आजचा हा कलर आहे आणि तशीच मी फुलंसुद्धा बरीचशी ठेवलेली आहे. यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी आपण करू शकत नव्हतो, परंतु देवींची सेवा तर सगळ्यांनीच केली असेल. तर मी सेवेमध्ये अन्नपूर्णा स्तोत्र, लक्ष्मी अष्टकाचे पाठ, दुर्गा कवच, हे बघा, आपल्याला दुर्गा सप्तशती होत नसेल वाचन तर आपण ह्या गोष्टी करू शकतो. अगदी कुठलीही सेवा करा, परंतु करा म्हणजे कसं आपण कुठल्याही सेवेला म्हणजे महत्त्व असतं खरं तर.
कारण आपण त्या सेवेमध्ये एक म्हणजे रममाण होतो आणि बघा आपल्याकडून देवी सर्व काही करून घेत असते. तर मार्केटमध्ये मी थोडी खरेदी करायला गेलेली होती, तर म्हटलं ओटी भरायची आहे म्हणून अशा प्रकारे साहित्य घेतलं आणि देवीसाठी थोडेफार मोत्याचे दागिनेसुद्धा खरेदी केलेले आहेत. आणि बघा आता नवरात्रामध्ये बरेचसे जण दांडिया खेळतात आणि दांडिया खेळत असताना अशा प्रकारे कानातले ज्वेलरी वगैरे ते वापरतात. तर आम्ही याच्यातूनसुद्धा एक म्हणजे कानातले घेतलेले आहेत. तर खरं तर मी व्हिडिओमध्ये एवढं दाखवत नाही, तर एखाद्या व्हिडिओत दाखवेल मी की माझ्याकडे कोणकोणत्या प्रकारचे कानातले आहेत. तर बघा अशी आमची छोटीशी इथे या ठिकाणी खरेदी केलेली आहे. ही खरेदी करत असताना मी बऱ्याचशा गोष्टी घेतलेल्या आहेत. तर ओटीमध्ये आपल्याला कुठलं कुठलं म्हणजे साहित्य द्यायचं असतं, तर 16 प्रकारचे आपण त्या वस्तू ठेवू शकतो. त्याच्यामध्ये अनेक प्रकार असतात, परंतु बघा आपल्याला ज्या गरजेच्या वस्तू आहेत की आपल्याला जी वस्तू आवडते आपण ती वस्तू ठेवूनसुद्धा ओटी भरू शकतो. असं नाही की हलकी वस्तू घ्या आणि तीच ठेवा. तर मग घरी आली तर अशा प्रकारे बॉक्स आहे आमचा ज्वेलरीचा, तर याला अशा कॅरी बॅगा आणलेल्या आहेत मी. त्या जुन्या आहेत ना सगळ्या काढून घेतल्या त्या वस्तूंच्या आणि नवीन याच्यामध्ये सर्व काही आता छान ठेवून देणार आहे. तर बघा आर्टिफिशियल ज्वेलरी आहे आमच्याकडे अशा बऱ्याचशा आहेत. तर आपल्या ज्या ज्वेलरी आहेत त्या चांगल्या राहण्यासाठी आमची ही एक छोटीशी आयडिया आहे. तर बघा दुसरा दिवस उगवलेला आहे आणि अन्नपूर्णा मातेची पूजा मी अशा प्रकारे केलेली आहे. तसं पाहता माझ्या रोजच्या रुटीनमध्ये मी रोज गॅसचं पूजन करते, अन्नपूर्णा स्तोत्र म्हणते, मंत्र म्हणते आणि अशा प्रकारे छान पूजा करत असते. तर एखादा सण असला म्हणजे आपण खूप छान प्रकारे पूजा करत असतो. आणि बघा खरंच ही नवरात्र खूप सुंदर गेलेली आहे, कारण बघा मेन एंट्रीपासून मी खूप बदल केलेले आहेत. अंगणामध्ये त्याच कलरची रांगोळी काढणे, देवीची पावलं ठेवणे किंवा कलश भरून ठेवणे आणि घरामध्ये सुद्धा अशा प्रकारे छान असं प्रसन्न वाटण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी करत होती. तर देवीचं जे देवघर आहे किंवा देवांचं आणि किचनमध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी मी बदललेल्या आहेत. अंगणामध्ये रांगोळीसुद्धा खूप छान रोजच्या रोज वेगवेगळ्या प्रकारामध्ये मी काढत गेली आणि अशा प्रकारे छान मेन एंट्रीला स्वागत करण्यासाठीची ही माझी छोटीशी तयारी आहे. अगदी बघा मनाला प्रसन्न करण्यासाठी आपण ह्या बऱ्याचशा गोष्टी बऱ्याचशा सणांमध्ये करू शकतो. आणि खरंच आमच्या कॉलनीमध्ये अशा प्रकारे देवीचं जी जागा आहे ना त्या ठिकाणी अशा प्रकारे बरेचसे दांडिया खेळतात, कोणी जोगवा मागतात, असे बरेचसे कार्यक्रम घेतले जातात आणि त्याच्यामध्ये बरेचसे जण सहभागी होतात.
तर आमची कॉलनी तशी खूप सुंदर आहे आणि बघा कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता सर्वजण एकत्र येतात आणि अशा प्रकारे छोटे मोठे कार्यक्रम होतात आणि त्याच्यामध्ये सहभागी होतातच. तर बघा माझी खूप इच्छा होती की देवीचा मुखवटा तर माझ्याकडे होताच, तर अशा प्रकारे 2 आहेत आणि खरं इच्छा जी होती ती म्हणजे दागिने घेण्याची, तर मोत्याचे. म्हटले ह्यावर्षी आपण देवीला मोत्याचे दागिने घेऊया. तर बघा आज मी ते घातलेले आहेत आणि देवीचं रूपसुद्धा अगदी सुंदर दिसत आहे. तर बघा दागिन्यांसोबत मोत्याचे म्हणजे गळ्यातले आहेत किंवा कानातलं आहे, नाकामध्ये नथ आहे, तर संपूर्ण जे आहे ते मोत्याचंच आहे आणि अगदी दिसायला सुंदर दिसते बरं का. तर बघा रोज आपण देवीला साज चढवणे किंवा नैवेद्यामध्ये कुठली गोष्ट द्यायची आणि घटाला कुठली माळ घालायची, या सर्व काही गोष्टी आपल्याला रोजच्या रोज करायच्या होत्या. त्यामध्ये आता चक्रपूजा आहे म्हणून अशा प्रकारे सांजोऱ्या करायला घेतल्या आणि ते सुद्धा आदल्या दिवशी सर्व काही करून ठेवल्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी पूजा करायची आहे तर आणखी ती एक धावपळ होणार होती. तर सकाळी सकाळी अशा प्रकारे अंगणामध्ये गाय आली. तर बघा किती छान दिवस होते ना माझे ह्या नवरात्रामध्ये, म्हणजे गाई पण आलेल्या आहे, गाईचं दर्शन झालेलं आहे, त्यांची पूजा केली मी, त्यांना नैवेद्य दिलेला आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी मला करायला मिळालेल्या आहेत आणि म्हणूनच ही नवरात्र खूप सुंदर आहे. आज चक्रपूजा करायची होती म्हणून सकाळी अशा प्रकारे गॅसचं पूजन केलं, कारण अन्नपूर्णा मातेशिवाय कुठलंच कार्य होत नाही आणि खरं आपण तिची खूप सेवा केली पाहिजे आणि मी खरंच करते, मनापासून करते आणि म्हणूनच मला खूप छान अनुभव येत असतात. चक्रपूजेमध्ये 4 बाहुले केले जातात आणि त्या बाहुल्यांमध्ये राखसुद्धा असते. तर बघा ती राख तयार करायची होती, त्याकरिता माझी ही छोटीशी आयडिया आहे. तर काही चिक्कूची अशी बरीच झाडांच्या ज्या फांद्या सुकतात ना त्या अशा साचवून ठेवते आणि मी गौऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत 2 वर्षापूर्वी. तर आता ह्या वर्षी मात्र बनवावंच लागणार आहे कारण संपत आलेले आहे. आणि अशा होमपात्रामध्ये ते सर्व टाकलं आणि छान प्रकारे राख तयार करून घेतली, कारण चक्रपूजेमध्ये त्या राखीलासुद्धा महत्त्व आहे. तर मी घरीच तयार केली. बघा आहे ना आयडिया ही सुंदर, कारण मला अधिक सुचलं हे की घरून गावाकडून आणण्यापेक्षा आपण घरीच बनवूया आणि अशा प्रकारे तयारीला सुरुवात केली होती. खरं तर ही मी सकाळी सकाळी ज्यावेळेस स्वयंपाकाला लागली ना, माझा तर उपवास होता पण बाकीच्या मेंबरसाठी स्वयंपाक तर बनवायचा होता ना, त्यामध्येच ह्या सर्व काही गोष्टी करत गेलेली आहे. तर ह्या चक्रपूजा करत असताना आपल्याला एक एक गोष्ट आठवण करून घ्यायची असते. त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकवाचे तांदूळसुद्धा बनवावे लागतात. तर अशा प्रकारे आम्ही हे वेळेवरच बनवून घेतले आणि जो काही समिधा म्हणा किंवा जे काही पानं लागतात आपल्याला तिथे पूजेसाठी, तर त्या फांद्या झाडांच्या अशा प्रकारे मी तोडायला आलेली आहे. तर पेरू म्हणा किंवा आंबा आणि डाळिंब सर्व काही असं घेतलं आणि बघू शकता स्वच्छ धुवून ठेवलेली आहेत. तर नागवेलीची पानं मी विकत आणली होती, तीसुद्धा धुतली. आणि बघा हे काही साहित्य आहेत ना, हे सगळं पानं बिणं जे आहेत ना सगळे स्वच्छ धुवून घेतले. आणि बघा झाडं म्हणूनच आपल्या अंगणामध्ये असायला हवी बरं का. तर झाडं मी लावली आहे बऱ्यापैकी, म्हणूनच मला ह्या गोष्टी मला घरगुतीच मिळतात आणि खरंच खूप एक छानच गोष्ट आहे. आणि आपलं जे गार्डन आहे, आपला जो एरिया आहे तो सुद्धा खूप छान वाटतं. आज तर सकाळपासूनच मी तयारीला लागली, म्हणजे 5 मिनटं मला बसायलासुद्धा मिळालं नाही. सकाळची कामं आटोपली आणि दुपारून स्वयंपाकाला लागली, म्हणजे सायंकाळचा स्वयंपाक तर चक्रपूजेचा. तर बघा मी देवींसाठी म्हणजे देवांसाठी वेगळं वाटण तयार केलेलं आहे. तर याच्यामध्ये कुठलाही कांदा नाही, लसूण नाही. अशा प्रकारे मी सुरुवातीला छान बारीक पेस्ट बनवून घेतली आणि त्याच्यानंतर बाकीच्या याच्यासाठी वेगळं कट करून मग टाकलेलं आहे. तर सात्विकता आपण यालाच म्हणतो. सात्विक आहार म्हणजे काय, तर बघा कुठल्याही प्रकारचा त्याच्यामध्ये कांदा किंवा लसूण नको. तर देवांना ज्यावेळेस आपण नैवेद्य देतो ना तो तोच नैवेद्य लागू पडतो. आता हे मी जी पद्धत आहे ना ती बऱ्याच वर्षांपासून सुरू केलेली आहे आणि तसंच करते. आम्हीसुद्धा बऱ्याचदा बिना कांदा लसूणचा स्वयंपाक हा ग्रहण करत असतो. तर बघा अशा प्रकारे मोबाईलमध्ये लावून दिलं होतं तारक मेहता आणि अशा प्रकारे स्वयंपाक आमचा सुरू होता. तर बघा मी अशा प्रकारे गोड पुऱ्यासुद्धा तळलेल्या आहेत. तर हे सुद्धा आपल्या चक्रपूजेसाठीच लागणार आहे. तर बघा पुरणाचा स्वयंपाक बनवायचा होता. तर या चक्रपूजेमध्ये प्रत्येक गोष्ट, प्रत्येक वस्तू ही 11-11 घ्यायची असते. मध्ये झाडांची जी काही फांद्या वगैरे आहेत त्या अशा प्रकारे मी ठेवून घेतल्या. म्हणजे बघा अगदी आपल्याला ज्यावेळेस आपण पूजेला बसतो ना तर प्रत्येक गोष्ट आपल्याला छान प्रकारे लगेच मिळते. तर जी जी पानं वगैरे आहेत ना स्वच्छ धुवून घेतली, कारण याच्यावरच आता बाकीचं आपलं जो स्वयंपाक आहे ना तो ठेवला जाणार आहे, म्हणजे पुरणाच्या पोळ्या वगैरे. तर बघा अशा प्रकारे ही सुरुवातीची तयारी करून ठेवली, म्हणजे अगदी आपल्याला पूजेला ज्यावेळेस बसतो ना तर आपल्याला सगळं काही साहित्य लगेच मिळतं. तर बघा सांजोऱ्या ज्या आहेत त्या 11 केलेल्या आहेत आणि 11 ज्या आहेत त्या करंज्या केलेल्या आहेत. आणि बघा गोड पुऱ्या 11, साध्या साध्या पुऱ्या 11, भजे पण याच्यामध्ये 11 घेतलेले आहेत आणि 11 मोदक, 11 कुरडया, 11 पुरणाच्या पोळ्या, ह्या सर्व काही गोष्टी ह्या ठिकाणी मी म्हणजे आधीच ठेवल्या. आणि बघा हे जे दिवे आहेत ना तर 10 दिवे बनवलेले आहेत आणि एक जो आहे तो मेढ्या म्हणतात याला, तर तो सुद्धा खूप सुंदर बनवलेला आहे. त्याला आम्ही कमळासारखं आसन दिलेलं आहे अष्टकमल दलाचं. आपण पुढे बघूच मी कशा प्रकारे तयार केलेलं आहे.
आणि बघा, चार दरवाजे करण्यासाठी एका याच्यामध्ये मी जाडमीठ, एका याच्यात हरभरे, एका याच्यात उडीद आणि एका याच्यामध्ये राख अशा प्रकारे घेतलेला आहे. आणि तांदूळ तर आपल्याला 1.25 किलो लागतातच रास भरण्यासाठी, तर त्याच्यातूनच मी पिवळे आणि लाल असे दोन कलर तयार केलेले आहेत. तर ही झाली आपली साहित्याची मांडणी. त्याच्यानंतर बघा, मेन एंट्रीला अशा प्रकारे सायंकाळच्या वेळेत दिवे लावलेले होते. तर बघा, तुळशी मातेजवळसुद्धा छान दिवे लावलेले आहेत आणि मेन एंट्रीलासुद्धा. तर मेन एंट्रीला मी खूप मोठाले दिवे लावलेले आहेत. तर अगदी हे बराच वेळापर्यंत टिकतात आणि छान वाटतं बरं का, लवकर विझतही नाही आणि दिसायला खूप सुंदर वाटतात. तर अशा प्रकारे हे दिवे प्रज्वलित केले. चला तर बघूया आता मी अष्टकमल दलासारखं जो दिवा बनवलेला आहे तर आसन देऊन तर तो कसा तयार केलेला आहे, तर बघू शकता. तर मी इथे थोडासा चाकूचा वापर केलेला आहे खालचे जे टोकं आहेत ते बनवण्यासाठी. तर खरं वेळ कमी होता आणि कमी वेळामध्ये सर्व काही करायचं होतं, म्हणून मी दिवा कसा बनवलेला आहे ते दाखवू शकले नाही. तर म्हटलं चला आपण थोडंफार इथे शूट करूया. तर बघा, ह्या मेढ्यामध्ये जी वात ठेवण्याची जागा आहे त्या ठिकाणी देवरुई मिळते, त्याची काडी टाकलेली आहे आणि आजूबाजूने याला कापूस गुंडाळायचा असतो. तर अशा प्रकारे हे दिवे रेडी झालेले आहेत. आता बघूया चक्रपूजा कशा प्रकारे भरली जाते. तर याच्यासाठी आपल्या घरातील जी पुरुष व्यक्ती आहे ती पूजेकरिता बसतात, त्यांना आपल्याला आसन द्यायचं असतं खाली बसण्यासाठी आणि डोक्यावरसुद्धा टोपी द्यायची असते आणि अशा प्रकारे चक्र हे भरले जातात.
आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो,
आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो, आज्ञा हो,
आज्ञा हो, आज्ञा हो.
आज्ञा हो,
तर बघा, अशा प्रकारे तर डोंगरावर देवी असते आणि बघा अशा प्रकारे पूर्ण हा चक्कर भरला जातो आणि चारही दरवाजांवर शिपाई ठेवले जातात. तर शिपाई म्हणजे तेच मी तुम्हाला बोलली ना, चार वस्तूंनी आपल्याला बनवायला लागतात ती बाहुले. आणि अशा प्रकारे जे आपण पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत त्या ठेवायच्या असतात. तर आम्ही तर खरं साध्याच पोळ्या तव्याच्या बनवलेल्या आहेत, कारण मेंबर पण कमी आणि म्हटलं पहिल्यांदाच करतो आहोत आपण. तर अशा प्रकारे अगदी कमी याच्यात वेळात मी सर्व काही तयार केलेलं आहे. तर मदतीला माझी मुलगी होतीच मला, तर आम्ही दोघींनी मिळून या सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत. तर बघा, या सगळ्या ज्या वस्तू आहेत ना, आपल्याला एक एक करून आठवण करून सर्व असं मांडणी करावी लागते. तर ही मांडणी करत असतानासुद्धा आपल्याला खूप म्हणजे बघूनच करावं लागतात की आपल्याला कुठे एक म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक वस्तू ठेवायची असते. आणि चला आता आपल्याला आरतीसुद्धा करायची आहे, तर ज्योत पेटवायची असते. तर आपला जो अखंड दिवा आहे त्याच्यातूनच आपल्याला वात त्या ठिकाणी लावायची असते. बघा, अशा प्रकारे कापूर ठेवला जातो आणि त्याच्यावरच ही वात पेटते. त्यानंतर आजूबाजूची 10 दिवे आहेत त्यांनासुद्धा अशा प्रकारे प्रज्वलित केलं जातं आणि त्याच्यानंतर आरती केल्या जाते. आणि बघा, अशा प्रकारे सुकलेला जो नारळ आहे तो होममध्ये पेटवतात आणि त्याचा होम तयार करतात.
आणि बघा, जी काही पूजा वगैरे झाली त्याच्यानंतर जेवणाला अशा प्रकारे बसलेले आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे, आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.